आज आपण कुठे आलो असेल तर मंडळी मजा येणार आहे. पहिलीच सुरुवात बघा कोण आहेत. <laughs> इकडे एक झाड आहे, त्याचं नाव आहे भूताचं झाड.
आता गोष्टी सांगायच्या नाही, आता तुम्हाला हा जे दाखवणार आहे ना ते काही जरा वेगळं असणार आहे ब्लॉगमध्ये.
चला जाऊया केशव सृष्टीला. शुभ सकाळ मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मंडळी आज आपण आलो आहेत भाईंदरमध्ये केशवसृष्टीमध्ये. तर मंडळी आपल्या मुंबईमध्ये अशा काही काही जागा आहेत त्या आपल्याला अजूनपर्यंत माहीत नाही आहेत. तर मंडळी आज आजच्या व्हिडिओमध्ये आपण केशवसृष्टीमध्ये काय काय आहे ते आपण पाहणार आहोत. अशा काही जागा आहेत ज्या अशा कॉन्सेप्ट बनवलेल्या आहेत ज्या तुम्ही कधी पाहिल्या पण नसतील. तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हीच कॉन्सेप्ट पाहायला मिळणार आहे. तर मंडळी जास्त वेळ न लावता व्हिडिओ स्टार्ट करतो. तर मंडळी आजची व्हिडिओ का खास होणार आहे, कारण की आपल्या कोकणामध्ये तुम्ही निसर्ग पाहता, पण मुंबईमध्ये निसर्ग पाहिला आहे का जास्त प्रमाणात? तर नाही ना. तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये ज्या ज्या गोष्टी आपण कोकणामध्ये पाहतो त्या गोष्टी तुम्हाला इकडे सगळ्या पाहायला मिळणार. तर चला मंडळी, आपल्यासोबत आता असणारे आपली यूट्यूब फॅमिली सगळी टीम भेटले आणि इकडे चांगल्या प्रकारे मीटअप होणार आहे. या मीटअपच्या वेळेनुसार आज आपल्याला केशवसृष्टी पाहायला मिळणार आहे. तर मंडळी चला जाऊया केशवसृष्टीला. तर मंडळी तुम्हाला माहीत आहे की आपल्याला कोण भेटलंय? भटकंते एक प्रवास आणि र रवीचा मोठे यूट्यूबर र रवीचा रवी दादा भेटलेला आहे. तर आपण आता रवी दादाला भेटूया. रवी दादा, केशवसृष्टी पाहायला मिळते, तर थोडक्यात अशा गोष्टी सांग की ज्या केशवसृष्टीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत.
येस, आता गोष्टी सांगायच्या नाही, आता तुम्हाला हा जे दाखवणार आहे ना ते काही जरा वेगळं असणार आहे ब्लॉगमध्ये. इथे तुम्हाला निसर्ग आहे ना एकदम जवळून बघता येईल आणि तुम्हाला ब्लॉग बघताना ना असं वाटेल की तुम्ही देखील गावी आलाय. गावाला मिस करताय ना, तर हा ब्लॉग पुढे पूर्ण बघा.
तुम्हाला बोललो ना की गावच्यासारखी मजा येणार आहे. पहिलीच सुरुवात बघा कोण आहेत. <laughs>
म्हैस आहेत, चला रड्या ना.
केशवसृष्टीमध्ये. आणि केशवसृष्टीमध्ये जो आपल्याला पहिला स्पॉट लागतो तो गोशाळा. मंडळी कोकणामध्ये तुम्ही गायी वगैरे आता तुम्हाला पाहायला मिळणार नाहीत, कारण की सगळेजण कामानिमित्त मुंबईला आलेले आहेत. तरी पण मुंबईच्या ठिकाणी जर तुम्हाला गायी वगैरे बघायची असेल तर तुम्ही गोशाळेत नक्की बघाल. तर मंडळी माझं सांगण्याचा एवढाच उद्देश आहे की लोकांनी कामानिमित्त आपल्या गावचं कोकणामधील गायी ह्या देऊन टाकल्यात आणि आता एक पण गाय बघायला मिळत नाही. मोजकेच जे गावी राहणारी माणसं आहेत त्यांच्या घरामध्ये तुम्हाला गायी पाहायला मिळतील. तर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही इकडे येऊ शकता. आणि माझं सगळ्यांना एकच सांगणं आहे की आता ज्यांच्याकडे आहेत त्या गावी गाई कोणी देऊ नका. तर मंडळी आता आपण आहोत गोशाळेमध्ये आणि गोशाळेमध्ये किती गायी आहेत ह्या बघा.
मंडळी, आपल्याकडे तर कोकणात तर पाहायला मिळत नाही, सारखं सारखं तोच शब्द वापरतोय, कारण की खूप वाईट वाटतं. कारण की ज्या वेळेस लहान असायचो त्यावेळेस असे वाडे असायचे, त्याच्यामध्ये गुरं बघायला मिळायची अशी भरगच्च ही बघा. आणि आता आपल्याला जास्त पाहायला मिळत नाही. जी लोकं गावी आहेत तीच त्यांच्याच त्यांच्याकडेच वाड्यामध्ये गुरं आहेत. आणि मंडळी, खरंच गाई वगैरे पशु पाळले पाहिजेत. आता याचं साधं सरळ उदाहरण हे आहे, मग दाखवते. चारा, गायींसाठी चारा आणलेला आहे. आणि इकडे तुम्ही बघताय ना, तर बाजूला सगळ्या गायी आहेत. म्हणजे आपल्या ह्या गोष्टी सगळ्या वाड्यामध्ये बघायला मिळायच्या गावच्या, आणि आज बघा प्रत्यक्ष इकडे. म्हणजे मुंबईला पण राहणारी माणसं, मुंबईच्या माणसांना आता खरंच माहीत आहे की गाई पालन केलं पाहिजे. त्याचं कारण पण आहे, जर आपण गाई पालन केलं तर आपल्याला गोमूत्र मिळतं, शेण मिळतं. आताच्या वेळेस काय लोकांच्या घरामध्ये गावी लाद्या आल्या आहेत तर लोकांना त्याची किंमतच कळणार नाही. पण आपण हे जर जपून ठेवलं तर त्याचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होऊ शकतो. तर तुम्हाला या गाई दाखवतो. मंडळी, ह्या आहेत गिरगाई. गिरगाई आहेत ना रे म्हणजे ह्या गिरगाई आहेत. आणि कशा प्रकारे म्हणजे आता हे हा तिसरा स्लॉट आहे, तिकडे दोन होते आणि हा तिसरा आहे. खूप सुंदर प्रकारे पालन केलेलं आहे. आणि आपण विचार करतो, आपल्याला जर गाई पालन करायचं असेल तर आपण जंगलामध्ये त्यांना चारा द्यायला सोडतो. इकडे लोक खास गायींसाठी चारा घालण्यासाठी इथे येतात. मंडळी, गावी तर कधी चारा घातला नाही, जंगलामध्ये सोडायला लागते गायींना. आणि आज प्रत्येक शेतात चारा घालण्याचा गायींना अनुभव
झगडा मत करो.
<laughs> असतेच ते. मंडळी, माझ्या मागे बघताय ना काय शेण, हा शेण गावी तुम्हाला सारवायला लोकांच्या गोठ्यामध्ये फुकट मिळायचा आणि आत्ताची जनरेशनमध्ये हा फ्लिपकार्टमध्ये विकत मिळतो. विचार करा आपण कुठे आहोत. तर मंडळी, आता आपण ज्या गायी पाहिल्यात त्याच गायींपासून बनवलेला हा सुंदर असा छास, हा बघा, हा छास आहे आणि आम्हाला त्या मॅडमने सर्व केलेला आहे. तर आपण टेस्ट बघूया.
नॅचरल आणि
एक नंबर छास आहे. ज्या आपण गायी पाहिल्यात त्याच गायींचा छास.
हम्म.
तर मंडळी, हा आहे बायोगॅस प्लांट. ह्याच्या पलीकडे शेण आणि पाण्याचं अ, अ, एकत्र मिश्रण करून ते मग ह्या टाकीमध्ये जमा होतं आणि ह्या टाकीमधून हे जे बलूनसारखं दिसतंय ना, ते थोड्या वेळाने असं फुगतं. फुगल्यानंतर हे जे पाईप दिसते, ह्या पाईपातून गॅस येतो आणि हा समोरचा दिसतोय ह्याच्यामध्ये जमा होतो. आणि हा गॅस आपल्या आपण स- अ, हे वापरतो, गॅस वापरतो जेवणासाठी, तसा हा पण वाप अ, जेवणासाठी हा गॅस वापरला जातो.
आणि हे बेड असतात, हे बेड बनवतात.
सबसे फर्स्ट लेयर होता है वो dry grass and dry leaves, पेड़ के सूखे हुए पत्ते और सूखी हुई घास। सेकेंड लेयर आता है वो कॉस्ट सेंटर, सॉरी सेकेंड लेयर होता है वो काउडंग होता है। थर्ड लेयर फिर से बायोडिग्रेडेबल वेस्टेज, जैसे किचन वेस्टेज, वेजिटेबल वेस्टेज, ये सब डाला जाता है। और ऊपर से पूरा फिर काउडंग का लेयर आता है और सॉइल का छोटा सा एक लेयर सॉइल का आता है। ये करने के बाद इसमें डायरेक्टली वर्म्स नहीं डालते हैं, क्योंकि वर्म्स डायरेक्टली क्यों नहीं डाल सकते, क्योंकि इसमें जो काउडंग यूज होता है उसमें बहुत सारी हीट होती है। सच में आपको ऑब्जर्व करना है तो घर पे पॉट रहते, पॉट में प्लांट्स होते, उसको ज़्यादा काउडंग डालो, वो प्लांट्स को वाटरिंग करो, वो प्लांट्स आपको तीन से चार दिन में ड्राई होते हुए नजर आएगा। क्यों? हीट की वजह से। ओके, तो हीट ज़्यादा होने की वजह से इसमें डायरेक्टली वर्म्स नहीं छोड़ सकते। ये दस से बारह दिन भिगाते, पूरी हीट बाहर निकल जाते, बाद में इसमें वर्म्स छोड़ते हैं। वर्म्स देखेंगे तो पूरे वर्ल्ड में देखेंगे तो चार हज़ार चार सौ से भी ज़्यादा वैरायटीज होती है वर्म्स की। तो इसमें जो वैरायटी यूज होती है वो होती है आइसेनिया फोइटिडा। ओके, तो वो डालेंगे तो क्या करेंगे, वो पूरा अंदर का वेस्टेज खाने का काम करते हैं। उनका जो एक्सक्रीटा होता है वो बाहर जब भी डालते, कभी डालते नाइट में, इसीलिए ज़्यादातर नाइट में क्यों आते हैं, वो रहते हैं टेन से ट्वेल्व डिग्री सेल्सियस में। जैसे नाइट में वो ऊपर आएंगे, एक्सक्रीटा बाहर डालेंगे और फिर से नीचे चले जाएंगे। इसलिए वर्मी कंपोस्ट पूरा जो ग्रोथ होती है उसकी ग्रो होता है वो ऊपर से लेके नीचे तक हो जाता है। ओके, तो ये पूरा ग्रो ग्रो होने के लिए टू मंथ्स लगते हैं। ओके, जैसे ये ग्रो होता है तो वर्म्स और कंपोस्ट सेपरेट करना पड़ेगा। तो इसको क्या करते हैं हम लोग, पिरामिड मेथड यूज करते हैं। मतलब पूरे एक जगह पे हिप बनाएंगे, वर्म्स नीचे चले जाएंगे, टॉप पार्ट निकालेंगे, फिर से हिप बनाएंगे, फिर से टॉप पार्ट निकालेंगे, लास्ट में सिर्फ वर्म्स रहेंगे, वही वर्म्स दूसरे पीट में पुट करेंगे। ओके, ये निकालने के बाद फिर ड्राई करते हैं। ड्राई करने के बाद उसको छाना जाता है और पैकिंग करते हैं वन के जी और फिफ्टी के जी में। ऐसा क्यों? क्योंकि हमारे घर पे चाहिए तो इतना फिफ्टी के जी की जरूरत है नहीं, वन या टू के जी बस होगा। अगर खेती में चाहिए मतलब फार्मिंग में तो ज़्यादा लगेगा, इसलिए वन के जी और फिफ्टी के जी में पैकेज होता है। वन के जी थर्टी रुपीज़ से बेचा जाता है। ओके, आया समझ में? अपने हाथ का टेम्परेचर भी ज़्यादा होता है ना, इसलिए।
तर मंडळी, पाऊस आलेला आहे आणि मी छत्रीखाली उभा आहे. तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. हे बघा, हे समोर आहे अळूवडीच्या पानांची शेती. मंडळी, ही का दाखवतो याचं कारण हेच आहे की हे नॅचरल पद्धतीने पिकवलेल्या अळूवडीची पानं आहेत, म्हणून या तुम्हाला शेती दाखवली. हे बघा.
अगर पत्ते की भी स्मेल करोगे, स्मेल कर सकते हैं, ओके, तो स्मेल बहुत अच्छी आती है. कभी कभी हम लोग होटल्स में जाते हैं, फूड ऑर्डर करते हैं, उसमें लेमन की स्मेल आती है बट लेमन दिखाई नहीं देता है. तो ये पत्ते का यूज ऐसे होता है, तो इसका जूस भी यूज कर सकते हैं, ओके. और यहाँ पे ऑब्जर्व करेंगे तो ये ग्राफ्टिंग किया है. ग्राफ्टिंग अलग अलग टाइप्स की होती है. यहाँ पे ये ग्राफ्टिंग किया है.
काळे पॅच आहेत.
हाँ, ये चारों ओर की इसकी बाट निकालते हैं, मॉस जो होता है उससे बांधते हैं.
आता तुला ह्यातलं सांगतो मी काय. हे बघ, इथं बांधतात आणि इथं फर्मेंट आहे.
देखेंगे तो प्लास्टिक और ये बांधा है.
ह्याच्यात मुळे आले ना की इथनं कटिंग करणार, नंतर ही फांदी उपटून परत लावणार.
अगर ये अच्छे से बांधेंगे नहीं, इसमें वाटर और एक
तर मंडळी, माझ्या आजूबाजूला आहे ना सगळ्या भाज्यांची शेती केलेली आहे आणि प्रत्येक भाजी दाखवणं हे तुम्ही सगळ्या पाहिलेच आहे. चवळी, वांगी, दुधी ह्या सगळ्या भाज्यांची लागवड केलेली आहे. आणि आपल्याकडे गावी तर काही लोक करतात आता पण, पण एक नॅचरल पद्धतीची भाजी करणे आणि खाणे खूप महत्त्वाची आहे. तर मंडळी, तुम्हाला एक अजून एक गोष्ट दाखवतो. आता बोलाल तुम्ही ही झाडाची फांदी उचलले, तर मंडळी ही झाडाची फांदी नाही, हा पाठचा पोर्शन बघा, ह्याला आमच्या कोकणामध्ये इरी बोलतात. आणि ह्याचा उपयोग आपल्या जर काही कोणत्या वस्तू आपण घरामध्ये जमा करायच्या असतील, उदाहरणार्थ जंगलात गेलात तुम्ही, कोकम वगैरे कोणती गोष्ट तुम्हाला जमा करायची असेल तर ह्याच्यापेक्षा मोठी इरी म्हणतात, म्हणजे मोठं पात्र होतं, तर ते आता छोटंसंच आहे, तर आम्ही हे जमा करण्यासाठी वापरतो. आणि ही इरी ही आपली सुपाऱ्यांची झाडं असतात ना, त्यांचं हे पान आहे. तर मंडळी, आता झालेली आहे जेवणाची वेळ आणि आमची यूट्यूब फॅमिली तुम्हाला दाखवतो.
बघा सगळे आपले
यूट्यूब फॅमिली सगळे यूट्यूबर्स जेवायला बसलेत आणि जेवायचा मेनू काय काय आहे ते दाखवतो तुम्हाला.
ते बोलले ना आम्हाला लास्ट टाइम, आमची भाजी वगैरे असते इथली.
हे बघा. तर मंडळी तुम्हाला आता एक गोष्ट दाखवणार आहे की रिसायकल प्लांट दाखवणार आहे. आता तुम्ही विचार करा की काय नक्की. तर मंडळी ह्या बघा, आपण ज्या बॉटल फेकतो रस्त्यावरती त्या ह्या अशा प्रकारे यूज केल्या जातात. इथे ह्या जमा केल्या जातात, त्याच्यामध्ये हा प्लास्टिक मटेरियल भरून इकडे आलात ना तुम्ही तर ही एक मोठी मशिनरीज बसवले. ह्या मशिनरीजमध्ये त्या तो क्रॅब होतो आणि त्यानंतर त्याचं अशा पद्धतीने रूपांतर होतं. आणि हे झाल्यानंतर मंडळी तुम्हाला हे बघा, हे तुम्हाला वाटेल का की वेस्ट टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवलेली. तर हा टेबल बघा, डेमो आहे तुम्हाला. तर मंडळी हाच तो टेबल आहे डेमोसाठी की ज्या प्लास्टिकच्या बॉटलपासून बनवलेला. तर मंडळी हा टेबल असं समोर ठेवला आहे ना, मी याच्यावर बसून दाखवतो की किती स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग. हे बघा, आता मी ह्या टेबलवरती बसलो आहे. तर मंडळी माझ्या हातामध्ये ह्या तीन लाकड्यासारख्या गोष्टी पाहताय, नक्की काय असेल विचार करा तुम्ही. तुम्हाला थोडा वेळ देतो, विचार करा. हे आहे शेणापासून बनवलेल्या काट्या आणि ह्याचा वापर हे बघा अशा पद्धतीने चूल पेटवण्यासाठी केला जातो. हे पण मी पहिल्यांदा पाहिलं आहे. शक्यच नाही की अशा गोष्टी होतात, करता आल्या पाहिजेत फक्त. आणि मंडळी ही आपली देवासाठी वापरलेली वेस्ट फुलं, म्हणजे देवाला चढवल्यानंतर आपण जे फेकण्याचं काम करतो ते लोक जमा करून इकडे मस्त याच्या पाकळ्या करून ह्याचे सुगंधित अत्तर म्हणजे अगरबत्त्या वगैरे बनवले जातात. जर त्या पाया दाखवायला मिळालं तर नक्की दाखवेन तुम्हाला. अशा प्रकारे परिपूर्ण गोष्टी तुम्हाला केशवसृष्टीमध्ये पाहायला मिळतील. आता माझ्या मागे बघताय ह्या साईडला आणि ह्या साईडला बघा. जर तुम्हाला यायचं तर नक्की व्हिजिट करा केशवसृष्टीला. तर मंडळी आपल्याला दादाने दिलं आहे पान शॉर्टकट, एक वेगळी कन्सेप्ट. आणि याच्या पाठी बघा सोन्यासारखा कलर चढवला आहे. आपण जे आपट्याची पानं वापरतो सोनं म्हणून, ती एक दिवसात यूज करून आपले कुठे जातील माहीत नाही, पण हे एक आठवण म्हणून राहू शकतं. हे बघा. तर मंडळी इथे आल्यानंतर एक गोष्ट कळली की लोक हा निसर्ग बघण्यासाठी पे करून येतात आणि आपल्याला गाव गावचा निसर्ग एकदम फ्रीमध्ये मिळालेला आहे आणि तोच आपण पाहायला सहा महिन्याने वर्षाने जातो. तर मंडळी कधीतरी आपल्या गावाला पण भेट द्या, हे सगळं फ्रीमध्ये पाहायला मिळतं. तर मंडळी आपल्या गावामध्ये जशी प्रत्येक काही काही ठिकाणी अशी झाडांना नावं असतात त्यांच्या बाजूच्या आसपासच्या नेचरप्रमाणे. तर सो इकडे एक झाड आहे, त्याचं नाव आहे भूताचं झाड. तर मंडळी हे समोर जे पाहताय तेच आहे भूताचं झाड. आणि याची नक्की खासियत काय माहीत आहे की जंगलामध्ये जेव्हा रात्री तुम्ही फिराल ना तेव्हा हे पूर्ण सफेद सफेद असं दिसतं, म्हणून याला भूताचं नाव भूताचं झाड म्हणून म्हटलं जातं.
तर मंडळी, केशवसृष्टीमध्ये हे असे बर्ड्स दिसलेले आहेत आणि दिसतात. हे बघा, हे इथे आहेत. त्यानंतर हे बघा, ह्या सगळ्या ज्या बर्ड स्पेशीज आहेत त्या ह्या अशा इकडे केशवसृष्टीमध्ये दिसतात. त्यानंतर हे बघा मग मंडळी, आपल्या कोकणामध्ये केवढा मोठा निसर्ग आहे. मग निसर्गामध्ये किती पक्षी दिसत असतील. फक्त जाता आलं पाहिजे आणि शूट करता आलं पाहिजे.
अजून माझा बनवणं झालं इकडचा.
तर मंडळी, माझ्या मागे बघता हे आंब्याचं झाड आहे. मला इथे आल्यानंतर एक गोष्ट कळली,
आमराई, अब मैंगो प्लांटेशन, अम्बा बाग। ओके, देखेंगे तो हर एक ट्री देखेंगे अलग अलग है, वैसे देखेंगे तो मिक्स वैरायटी है, हापूस, केसर, पायरी, रायवड़। ओके, यहाँ पे दिखाने के लिए मैंने रुकाया कि इसके ऊपर जैसे डॉट दिख रहे हैं सबको, ये फंगस जैसे।
हाँ
ओके, ये फंगस जैसे डॉट दिख रहे हैं, ये लिचन है, लिचन या तो लाइकेंस बोलते हैं।
हाँ।
ये कहाँ पे ग्रो होता है, मतलब ये आइडेंटिफाई कर सकते हैं कि यहाँ पे जीरो परसेंट एयर पॉल्यूशन है। मतलब जहाँ पे जीरो परसेंट एयर पॉल्यूशन होता है वहीं पे ये ग्रो होता है। सिटी में हमें ये देखने के लिए नहीं मिलेंगे। ओके, तो इसके वजह से हम लोग देख सकते हैं कि यहाँ पे मतलब पॉल्यूशन, एयर पॉल्यूशन नहीं है। ओके, लिचन या तो लाइकेंस बोलते हैं।
अच्छा.
म्हणजे विचार करा मंडळी की आपल्या गावामध्ये किती नॅचरल हवा आणि शुद्ध हवा असते. तर मंडळी, अशा तऱ्हेने आजची व्हिडिओ एंड करण्याची वेळ झालेली आहे. व्हिडिओ कशी वाटली नक्की आवर्जून कळवा आणि असे जर व्हिडिओ बघायचे असतील तर नवीन कॉन्सेप्ट मेसेजमध्ये मला सांगा, तर त्या हिशोबाने आपण पुढे अजून काहीतरी नवीन आणण्याचा प्रयत्न करू. तर चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तवसर बाय बाय. आणि समजा नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, कमेंट्स, लाईक करा.